महाराज बोलतात, पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. जेथे परमात्मा अवतार घेतो ते राष्ट्र पावन आहे, ते कुळ पावन आहे, तो देश पावन आहे की ज्या देशामध्ये युग पुरुष मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र, बर का, युग पुरुष भगवान श्रीकृष्ण या युग पुरुषांनी अवतार धारण केला. आणि याच्यानंतर याच भारत वर्षामध्ये, याच भारत भूमीमध्ये अनेक महापुरुषांनी अवतार धारण केलेला आहे, ज्यांच्या प्रगट दिनानिमित्त तुम्ही आम्ही हा सप्ताह करत आहोत. ते एक अवलिया महात्मा महापुरुष श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन उद्या आहे. कोणाचा? गजानन महाराज. गजानन महाराज हे महापुरुष आहेत, महापुरुष. आणि एक ध्यानात घ्या, महाराष्ट्रच नव्हे, भारतच नव्हे, भारताबाहेर जे काही तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्रामध्ये देखील एवढी सुव्यवस्था नसेल, एवढी व्यवस्था, एवढी स्वच्छता, एवढा प्रामाणिकपणा माझ्या गजानन महाराजांच्या संस्थांकडे आहे. देशातलं एकमेव असं संस्थान आहे की ज्या संस्थांमध्ये कोणही जा त्याला सेवा कायन वाचन मनानं देणारं संस्थान म्हणजे श्री क्षेत्र गजानन महाराज संस्थान. अलौकिक आहे महाराज, अलौकिक. असं संस्थान कुठंच नाही. दोन संस्थान विख्यात आहे वारकरी संप्रदायामध्ये. जगाच्या पाठीवर एकमेव संस्था ती म्हणजे आमची सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था. निस्वार्थपणे विद्यार्थी घडवण्याचं, विद्यादान करण्याचं काम आजही 100 वर्षापासून अव्याहत चालू आहे की ज्या संस्थेमध्ये विद्यार्थ्याला फीस नाही आणि शिक्षकाला पगार नाही. का अशी संस्था कुठं आहे? आता अलीकडे बऱ्याचशा संस्था उदयाला आल्या महाराज. आम्ही कधी कधी ते पत्रक पाहतो, अनाथ मुलं आम्ही मोफत शिकवू.
तुमच्याकडे जर अनाथ मुलं असतील तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही त्यांना गायन शिकू, मृदंग शिकू, कीर्तन शिकू, भजन शिकू. मी एक जणाला म्हटलं, का रे बाबा, या लेकरांना अनाथ का करलास? म्हणजे त्यांचे आई वडील मारायचे तुझ्याकडे आणून सोडायचं का? कशासाठी? राहू दे ना त्याचे आई वडील, तुला लागत असले तर 2-4 हजार आमच्याकडून मागून घे. एवढा अट्टाहास का? एक ध्यानात घ्या, अनाथ मुलं अगोदर तर सापडतच नाही. त्यांच्या त्या पत्रिकेचं टायटल असतं, तुम्ही आम्ही साधे भोळे माणसं असता म्हणून सहज त्यांच्याकडे जातो. किती समाजामध्ये अनाथ आहे, अनाथ मुलगा होऊच नाही, मी या मताचा आहे. अशा कितीतरी संस्था उदयाला आल्या आणि नाहीशा झाल्या, नष्ट झाल्या. परंतु स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज यांनी संस्थापित केलेली वारकरी शिक्षण संस्था आजही जगाच्या पाठीवर. मी का बोलावं, ही संस्था सामान्य नाही. वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारी ही संस्था, या संस्थेने महाराष्ट्राला आणि वारकरी संप्रदायाला लाखो कीर्तनकार, प्रवचनकार समर्पित केली. प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु मामासाहेब दांडेकर, मारुती बुवा, लक्ष्मण बुवा इगतपुरीकर, पूजनीय बंकट स्वामी महाराज, राष्ट्रसंत भगवान बाबा, तिथपासून आता विद्यमान असणारे आमचे गुरुजी गुरुवर्य श्री शांतीब्रह्म मारुती बाबा कुरेकर, असे कितीतरी महात्मे या वारकरी शिक्षण संस्थेने महाराष्ट्राला दिली. म्हणून आज संस्था जगाच्या पाठीवर अलौकिक असणारी ही संस्था आहे. मी का बोलावं, या महापुरुषांनी या भूतलावर अवतार धारण केला, प्रागट्य झालं. गजानन महाराजासारखा महात्मा या भूतलावर जन्म घेतो, अवतार घेतो, त्यांचं प्रागट्य होतं. कशासाठी? तुकोबाराय बोलतात, अवतार तू धराया कारण, अवतार तू धराया कारण,
अवतार
अवतार तू धराया कारण, हो, जगद्गुरु तुकोबाराय चिंतन करतात. हे महात्मे या भूतलावर जे येतात ना, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. या भूतलावर भक्तीचा वाढ व्हावी, धर्माची वाढ व्हावी या प्रामाणिक हेतूने सद्गुरु श्री गजानन महाराजासारखा महात्मा प्रगट होतो. आपलं भाग्य आहे. मी बोलतो एक दोन प्रमाणात बरं का. संतांचीच वाणी तुकोबाराय बोलतात, तुकोबाराय चिंतन करतात. असा महात्मा तुमच्या आमच्या परिसरामध्ये अवतीर्ण झाला आणि त्याचं दर्शन तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्राप्त झालं, याच्यापेक्षा भाग्य अजून दुसरं काय असावं. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदया गाठ, आमचं भाग्य आहे महाराज, भाग्य. ऑटोमॅटिक आहे का? जगामध्ये सगळ्या सिस्टीम आता ऑटोमॅटिक झाल्या. अरे मरायचं जरी म्हणलं तर ऑटोमॅटिक मरण आहे, काहीच करण्याची गरज नाही. महाराज आताच कीर्तन करू लागले, कीर्तन झाल्यावर गेले घरी पुढल्या कीर्तनाला. आनंदी व्हायला तुम्ही काय मुठमाती इथंच करतात काय माझी? 4 दिवस जगू द्या, कोरोनातून इथपर्यंत आलोय. ही संतांची कृपा आहे. तुकोबाराय चिंतन करतात. पुण्य फळली बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा. बहुता दिवसा, एक दिवसा नाही, बहु या शब्दाने भगवान सांगतात अर्जुना एक दिवसा का, बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभ. बहुता दिवसा भाग्य उदयाचा ठसा. भाग्य उदयाला आलं बर का. भाग्य वेदव्यास यांना विचारा, तुम्ही जे श्रीमद भागवत कथा श्रवण करत आहात ना, त्याच्या आरंभीच ज्याला तुम्ही आम्ही भागवत महात्म्य म्हणतो त्यामध्ये वेदव्यास बोलून जातात भाग्याच्या संदर्भामध्ये. भाग्योदयेन बहु जन्म समर्जितेन सतसंग लभते पुरुषो यदा वै भाग्योदयेन बहु जन्म समर्जितेन, बहु जन्म समर्जितेन, अनेक जन्माचा पुण्य जेव्हा उदयाला येतो, त्याचा परिपाक होतो. मला वाटतं वेदांत ज्यांनी श्रवण केलेला आहे, पंचदशीकार विद्यारण्य स्वामी पंचदशीमध्ये बोलून जातात, जेव्हा पुण्याचा परिपाक होतो तेव्हा सत्कर्म परिपाकात करुणानिधिनो धृताः प्राप्य तिरुतरु छायायाम विश्रामंती यथा सुखम. सत्कर्म परिपाकात, सत्कर्म याचा अर्थ आहे पुण्य, विहित कर्म, जेव्हा त्याचा परिपाक होतो आणि त्या परिपाकाचा जेव्हा उदय होतो तेव्हा तुमच्या आमच्या जीवनामध्ये संतांची भेट होते. म्हणून भाग्योदयेनु बहु जन्म समर्जितेनु सत्संग लभते पुरुषो यदा वै. जीवनामध्ये संतांची भेट सहजासहजी होत नाही. बहु अवघड आहे संत भेटे, परी जग जेठे करुणा के, करुणा के, परी जग जेठे करुणा के. कोण बोलताय? परी जग जेठे करुणा के.
आहे संत भेटी बहु अवघड आहे संत भेटी.
संत ही झालर आहे, झालर.